Hello friends, welcome to Marathi Tech Masala channel. आज आपण बघणार आहोत विन्डोज मूवी मेकरमध्ये व्हिडिओज कसे क्रिएट करतात. विन्डोज मूवी मेकर हे कुठल्याही कम्प्युटरमध्ये डिफॉल्ट सॉफ्टवेअर असतात. जर तुमच्याजवळ हे सॉफ्टवेअर नसेल तर विंडोज इसेन्शियल पॅकमध्ये हे अवेलेबल असतं, तर तुम्ही हे डाउनलोड करू शकता. माझ्याकडे सध्या अवेलेबल आहे. मी हे विन्डोज मूवी मेकर ओपन करते. विन्डोज मूवी मेकरमध्ये व्हिडिओज क्रिएट करणं हे खूप इझी आहे. आज आपण बघूयात की यामध्ये व्हिडिओ कसे क्रिएट करतात. आता तुम्ही इथे बघतायत, इथे फर्स्ट इथे add videos and photos option आहे, यावरती क्लिक करा. आता माझ्याजवळ काही पिक्चर्स आहेत, तर ते मी पिक्चर्स इथे विन्डोज मूवी मेकरमध्ये घेते. आता तुम्ही इथे बघतायत, इथे माझ्याजवळ असलेले हे होमचे पिक्चर इथे एक एक सिलेक्ट करून तुम्ही इथे ओपन करू शकता किंवा ऑल सिलेक्ट करून पण तुम्ही घेऊ शकता. मी सध्या ऑल सिलेक्ट करून इथे ओपन करते. आता तुम्ही इथे बघतायत, इथे हा सिक्वेन्स स्टार्टिंगला हा स्विमिंग पूल आलेला आहे, तर तुम्ही हा सिक्वेन्स चेंज करू शकता. ही इमेज फर्स्ट साईडला पाहिजे आहे. आता ही होम पिक्चरची इमेज आपल्याला ही स्टार्टिंगला पाहिजे असेल तर तुम्ही जस्ट याला सिलेक्ट करून ड्रॅग करून इथे फर्स्ट साईडला मूव्ह करा. ही पिक्चर इथे थर्ड नंबरला होती, तर आता इथे स्टार्टिंगला आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा सिक्वेन्स चेंज करू शकता. आता मी हा सिक्वेन्स चेंज करते. आता हा सिक्वेन्स चेंज करून झाला आहे. विन्डोज मूवी मेकरमध्ये आपण ब्युटिफुल व्हिज्युअल इफेक्ट्स ॲनिमेशन देऊ शकतो, ट्रान्झिशन एक्सेट्रा. आता आपण याला ॲनिमेशन सेट करूयात. इथे तुम्ही बघतायत, ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे खूप सारे ॲनिमेशन्स अवेलेबल आहेत. तर इथे तुम्ही हा बघतायत, इथे कर्सर नेल्यानंतर इथे तुम्हाला खाली दिसत आहे की हे ॲनिमेशन कसे दिसते. आता मी या पिक्चरला हा ॲनिमेशन सेट केला आहे. आता सेकंड इमेजेसला इथे तुम्ही बघतायत, इथे कोणतेही तुम्ही ॲनिमेशन सेट करू शकता. इथे सर्व इमेजेसला ॲनिमेशन सेट करते. आता तुम्ही इथे बघतायत, मी ॲनिमेशन सेट केल्यानंतर इथे लेफ्ट साईडला एक ट्रायंगल दिसत आहे, म्हणजे याचा अर्थ असा की इथे या पिक्चरवरती ॲनिमेशन सेट होत आहे. आता ॲनिमेशन सेट केल्यानंतर आता आपण मुव्हिंग ट्रान्झिशन देऊयात. आता इथे राईट साईडला इथे बघतायत, इथे मुव्हिंग ट्रान्झिशन अवेलेबल आहे, तर यापैकी तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही यावर करू शकता. इथे मी कर्सर नेल्यानंतर हे इथे लेफ्ट साईडला प्रिव्ह्यू होत आहे. तर आता मी इथे ऑल इमेजेसला ट्रान्झिशन सेट करते.
आता मी हे ट्रान्झिशन सेट केल्यानंतर इथे लेफ्ट साईडला वरती एक 4 बॉक्स येत आहेत, म्हणजेच या ट्रान्झिशन या पिक्चर्सवरती सेट होत आहे. आता ॲनिमेशन ते देऊन झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे स्टार्टिंगला एक टायटल द्यायचं आहे. तर तुम्ही इथे होमवरती जाऊन इथे स्टार्टिंगला तुम्ही इथे टायटल ॲड करू शकता. आता यावरती टायटलवरती क्लिक करायचं. आता या व्हिडिओला कोणतं नेम द्यायचं आहे ते तुम्ही ठरवू शकता. आता मी इथे स्वीट होम नेम देत आहे. आता या स्वीट होमचं कलर चेंज करू शकता. इथे वरती एक ए बटन आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मल्टिपल कलर्स पाहू शकता. यावरती तुम्ही चूज करू शकता की कोणता कलर द्यायचा आहे. तर मोर कलर, मी पिंक चूज केला. आता बॅकग्राऊंड कलर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही इथे चेंज करू शकता. मी इथे व्हाईट घेत आहे. फॉन्ट, अशा प्रकारे तुम्ही फॉन्ट कलर, फॉन्ट चेंज करू शकता. आता आपण याला प्रिव्ह्यू करून बघूयात की हे कसे दिसते. या व्हिडिओच्या अगोदर आपल्याला काही व्हिडिओ टाकायचा असेल तर तो पण आपण इथे टाकू शकतो. ते स्टार्टिंगला होमवरती गेल्यानंतर इथे ॲड व्हिडिओज अँड फोटोज आहे. तर आपल्याला एक स्टार्टिंगला एक व्हिडिओ टाकायचा आहे, तो आपण टाकूयात. हा इंट्रो व्हिडिओ मी इथे टाकते, सेकंड नंबरला आलेला आहे. तर हा आपण एकदम स्टार्टिंगला घ्यायचा आहे. तर याला जस्ट ट्रॅक करून ते फर्स्ट साईडला न्यायचा, म्हणजेच हा व्हिडिओ स्टार्टिंगला आलेला आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये ऑडिओ पण देऊ शकतो. विन्डोज मूवी मेकरमध्ये व्हिडिओ बनवत असताना आपण ऑडिओ पण देऊ शकतो. आता ऑडिओ देण्यासाठी आपल्याला आपण ऑन व्हॉइस पण देऊ शकतो किंवा इन्स्ट्रुमेंटल म्युझिक पण देऊ शकतो. तर फॉर एक्झाम्पल इथे ॲड म्युझिकवरती क्लिक केल्यानंतर इथे फ्री म्युझिक अर्चिव आहे, यावरती क्लिक करा. आता तुम्ही बघताय की फ्री म्युझिक अर्चिव हे ओपन झालेलं आहे. तर यावरती तुम्ही आता बघताय खूप सारे म्युझिक अवेलेबल आहेत. यावरनं तुम्ही म्युझिक डाउनलोड करू शकता. इथे डाउनलोड ऑप्शन दिलेला आहे. मी सध्या फ्री युटिलिटी म्युझिकवरनं डाउनलोड करत आहे. गुगल ब्राउझरमध्ये incompetech.com हे एंटर करा. Incompetech.com ही एक रॉयल्टी फ्री म्युझिक वेबसाईट आहे, जे की यावरती खूप सारे म्युझिक अवेलेबल आहेत, कलेक्शन आहेत. तुम्ही कोणतेही म्युझिक डाउनलोड करू शकता. आता तुम्ही इथे बघतायत इथे royalty free music first option, यावरती क्लिक करा. View collections. आता तुम्ही इथे बघतायत की इथे खूप सारे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. Disco and lounge, medium electronic, rock classic. तर यापैकी तुम्ही कोणतेही चूज करू शकता. मी सध्या इथे रॉक मीडियमवरती क्लिक केले आहे.
म्युझिक्स इथे अवेलेबल आहेत. तर यावरती आता आपण बघतो तर आपण इथे लेंथ पण पाहू शकतो. आता मदर लोडची लेंथ आहे 3x257. आता आपण हे मदर लोड हे म्युझिक डाउनलोड करूयात. लिसन नाव इथे यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ऐकू शकता हे म्युझिक कसं आहे ते. आता मी इथे डायरेक्ट डाउनलोड करत आहे. आता विन्डोज मूवी मेकरमध्ये आपण हे म्युझिक ॲड केल्यानंतर आपल्याला तिथे क्रेडिट द्यावे लागेल. क्रेडिट दिल्यानंतर तिथे हे म्युझिक कोणाचं आहे त्या ऑथरचं नेम टाकावं लागतं. तर इथे तुम्ही खाली बघतायत credit this piece by copying the following to your credit section, म्हणजेच या 3 लाईन्स कॉपी करून पेस्ट करायच्या आहेत. आता मी सध्या कॉपी करते. आता क्रेडिट एकदम लास्टला द्यायचे आहे, ते बघतायत तुम्ही इथे क्रेडिट ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. एक न्यू क्रेडिट आलेला आहे. आता तुम्ही ते बघतायत लेफ्ट साईडला क्रेडिट्स, एंटर नेम here, तिथे एंटर नेम हिअरच्या ठिकाणी त्या 3 लाईन्स इथे कॉपी करायच्या आहेत. आता ते मदर लोड हे म्युझिक केविन मॅकलोडचं आहे. तर आपण आता इथे मदर लोडचा ऑथर्सचं इथे नेम टाकलेला आहे. आता जसं याला व्यवस्थित सेट करूया, बॅकग्राऊंड कलर चूज करूया, फॉन्ट कलर बोल्ड करूया. तर आपण इथे क्रेडिट दिलेला आहे. आता पिक्चर्सवरती आपण कॅप्शन देऊ शकतो. म्हणजे आता एखाद्या पिक्चर्सला आपल्याला थोडी इन्फॉर्मेशन प्लेस करायची असेल तर आपण यावरती कॅप्शन देऊ शकतो. आता फॉर एक्झाम्पल या पिक्चरवरती आपण एक कॅप्शन देऊयात. आता तुम्ही ते बघतायत कॅप्शनवरती क्लिक केल्यानंतर एंटर टेक्स्ट here आहे. तर आपल्याला इथे एक नेम द्यायचे आहे. तर याचा font colour, font size, font change करू शकतो. आता या कॅप्शनला आपण मूव्हिंग ट्रान्झिशन देऊ शकतो. आता तुम्ही ते बघतायत राईट साईडला व्हिज्युअल टूल्स आहेत. तर यापैकी आपण इथे कर्सर नेल्यानंतर आपल्याला दिसेल तो टेक्स्ट कसा दिसेल. आपण एक चूज करूयात. मी हा स्विंग डाऊन चूज केला आहे. तर आता तुम्ही इथे बघतायत, हा प्ले करून बघूयात. अशा प्रकारे आपण कॅप्शन देऊन टेक्स्टना आपण व्हिज्युअल टूल्समधून हे असे ट्रान्झिशन देऊ शकतो. आता आपण या पिक्चर्सवरती जो कॅप्शन दिलेला आहे त्याचा आपण ड्युरेशन पण सेट करू शकतो. तिथे तुम्ही बघतायत ते बेडरूम जी नेम दिला आहे यावरती डबल क्लिक करून आपण इथे बघतोय इथे स्टार्ट टाईम, टेक्स्ट ड्युरेशन दिलेलं आहे. तर तुम्ही इथे टेक्स्ट ड्युरेशन पण चेंज करू शकतो. मी सध्या इथे 5 सेट करते. या टेक्स्टला आपण मूव्ह पण करू शकतो. आता मी टेक्स्ट मूव्ह करते. आता या टेक्स्टचा टेक्स्ट ड्युरेशन 5.50 आहे. या टेक्स्टचा टेक्स्ट ड्युरेशन 5.50 आहे. तर याला आपण फक्त 5 सेट करूया. आता आपण इथे ऑडिओ ॲड करूयात. होमवरती क्लिक केल्यानंतर ॲड म्युझिकवरती क्लिक करा. ते खाली ॲड म्युझिक दिलेलं आहे, यावरती क्लिक करा. हे मदर लोड ओपन. आता तुम्ही इथे बघतायत की आपण म्युझिक ॲड केल्यानंतर हे पूर्ण सेट झालेलं आहे. आता आपण जो व्हिडिओ इथे ॲड केला होता त्या व्हिडिओला ऑलरेडी म्युझिक आहे, म्हणून आपल्याला हे म्युझिक पुढे मूव्ह करायचे आहे. तर या म्युझिकला जस्ट सिलेक्ट करून मूव्ह करून इथनं स्टार्ट करायचं आहे, तर इथे प्लेस करा, म्हणजे हे म्युझिक इथनं स्टार्ट होईल. अशा प्रकारे आपण विन्डोज मूवी मेकरमध्ये व्हिडिओज, ऑडिओज देऊ शकतो. आता हा व्हिडिओ आपण सेव्ह करूया. Save movie for high definition display. तर या मूवीला आपण नेम देऊया, सेव्ह. आता तुम्ही इथे बघतायत की मूवी सेव्ह होत आहे. अशा प्रकारे आपण विन्डोज मूवी मेकरमध्ये ब्युटिफुल व्हिडिओज क्रिएट करू शकतो. व्हिज्युअल इफेक्ट्सद्वारा ॲनिमेशन, ट्रान्झिशन देऊ शकतो. अशा प्रकारे आपण विन्डोज मूवी मेकरमध्ये ब्युटिफुल व्हिडिओज क्रिएट करू शकतो. आणि मूवी मेकरमध्ये व्हिडिओज क्रिएट करणे हे खूप इझी आहे, तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like and share and subscribe. Thank you.